नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. टॉप क्वालिटीमध्ये दुधाच्या आणि गाभण शेळ्या खरेदी चालू आहे. या शेळ्या गाडीमध्ये येत आहे. तुम्हाला एक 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 शेळी मी आता धरून दावणार तर आहेच, शेळ्या बी तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, गाभण शेळ्या आहे टॉप क्वालिटीमध्ये. या शेळ्या खरेदी करण्यासाठी <clears throat> गाडी येत आहे जातेगावला, तर तुम्ही संपर्क करायचा आहे. खाली नंबर दिलेले आहेत, बघू शकता. क्वालिटी बघून घ्या. चार साडेचार महिन्याच्या गाभण शेळ्या आहे. बघा दुधाची शेळी. काका दूध दावावर थोडंसं. हे बघा दूध आणि क्वालिटी. म्हशी म्हशी घ्या बरं एक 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 एक. वा वा वा, एक नंबर क्वालिटीमध्ये शेळ्या आहे मित्रांनो. दुसऱ्या दुसऱ्या पहिले पहिले येतात. हे बघा पहिलं रुच पाठी वंडी, पहिलं रुच पाठी, पण काय माप आहे शेळीला. घ्या काका तुमच्या हाताना बकऱ्या काढा. हे बघा मित्रांनो, या शेळ्या आहे गाभण, पिल्लावाली एक गाभण आहे. बघू शकता क्वालिटीमध्ये शेळ्या आहे. बघा वंडी पाट पहा दुधाची. त्याच्यानंतर हे बघा, हे बघा माप, माप बी बघा, दूध बी बघा. खाली नंबर एक शेळी. तर हे बघा, हे माप बघा केवढं आहे. <clears throat> हे बघा शेळी बिगर लोळ्याची, दुधाची गोलटी एकदम. हे बघा दूध, दुधाची घागर म्हणते याला. क्वालिटी आणि माप बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला दिसून जाईल आता. एकदम गोलवाडी शेळ्या, एक नंबर काठेवाडी आणि ती बी वस्तू. माप बघा सगळ्यांचंच, काशी बिशी तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. एक नंबर क्वालिटी दुधाच्या ज्याला शेळ्या घ्यायच्या असेल तर लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. क्वालिटी आणि काका तुमच्या मागची गाभण दावा हो. चारच दात पाठी, मग क्वालिटी बघा मित्रांनो पाठीची. <clears throat> बघा हे बघा क्वालिटी, क्वालिटी आणि वस्तू. त्याच्यानंतर इकडे बी बघा, तुमच्या हात नजर मारा मित्रांनो, नंबर एक क्वालिटी आहे. हे बघा वंडी दुधाची. कोणालाही या शेळ्या खरेदी करायच्या असेल लवकरात लवकर संपर्क करा. हे बघा दूध, एक एक लिटर दूध एका टायमाला आरामात देते. हे बघा वस्तू. ज्याला ज्याला वांड्या वांड्या शेळ्या खरेदी करायच्या आहे, वांड्या शेळ्या भरपूर मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तुम्हाला या शेळ्या गाडीमध्ये येत आहे, लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. नंबर एक क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. हे बकरं बी येत आहे गाडीमध्ये. जर स्पेशल बकरं कोणाला पाहिजे असेल, तीन तीन महिन्याचे बकरं आहे, नंबर एक क्वालिटीमध्ये, बारा ते पंधरा किलोचे बकरं आहे. बघू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे बकरांची. जर कोणाला पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा. बघू शकता पाठी आहे, ज्याला पाठी पाहिजे ते पाठी घ्या. <clears throat> बोकड बी आहे. हे बघा मित्रांनो बोकडाची क्वालिटी, या क्वालिटीमध्ये बोकडं आहे. कोणाला पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा.
जेवढे सोडून तेवढं मारायचं. बघा क्वालिटीमध्ये बकरू आहे, एक नंबर वस्तू. हे बकरं जर कोणाला खरेदी करायची असली लवकरात लवकर संपर्क करा. पाठी बोकडे सर सगळं जर कोणाला पाहिजे असेल तुम्हाला हे बकरं शेवटी शेवटी व्हिडिओमध्ये एक साईडला करून पण दाखवू. नंबर एक क्वालिटीचे बकरे हे बघू शकता तुम्ही की मोठमोठाले बकरं आहे. हे बघू शकता बोकड पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा. बघा पाठ, हे बघू शकता बोकड, सॉरी पाठ आहे अलीकडची, पलीकडलं बोकड आहे. एक एकच बकरू ठेवी त्या शक्यतो हे बकरी मागं. हे बघू शकता मित्रांनो, मोठमोठाले बकरं आहे एकदम जबरदस्त. ते बकरं जर पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा. बावीस बकरं आहे पाटील, जर पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क करा. दोन दोन महिन्याचे बकरं आहे, चारा खाती जवळपास शिंगा आलेले आहे सगळ्यांना बघू शकता. एक बकरू फक्त बारीक आहे याच्यामध्ये, हे बघा जवळ होईल. बाकीचे बकरं काका धरून दाखवीन. काका एक दोन बकरं तुमच्या हाताने धरून दाखवा बरं. हे बघू शकता,
बानू नाही जेवण.
बघा, हे बघा दोन दोन महिन्याचे बकरे. जर पाहिजे असेल संपर्क करा. वीस बकऱ्या व्यवस्थित किमतीत देऊन टाकू. बघा क्वालिटी बकरं आहे, क्वालिटी कळपातली. काही बोकडे काही पाठी. आता हे बघा बकरू वस्तू आहे, हे बघा, हे बघा हे बकरे पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. आम्ही इथं हनुमंतरायाच्या बजरंगबलीच्या एकदम जबरदस्त मंदिरात येईल. आजचा मुक्काम आमचा इकडच आहे लॉजिंगला. तर बघू शकता एक नंबर क्वालिटीचं मंदिर, क्वालिटी म्हणता येईल किंवा मग तुम्ही बघू शकता लईच जबरदस्त मंदिर आहे. हनुमान बाबाच्या पाया पडितो तुम्हाला. बाकी कस काय काका वातावरण?
एकच नंबर.
वातावरण लई जबरदस्त आहे. चला तुम्हाला दाखवतो मी.
एवढं करून आता इकडे जेवण आहे फुकट.
फुकट आहे का? हे बघा मित्रांनो, इकडं भोजनालय आहे, पावती फाडून पावती.
कमायला राहिला चार माणसं राहू दहा राहू शंभर रुपये. एक बी असलं तर शंभर, दहा बी असलं तर शंभर.
हा हा बर, नंबर एक मन
सगळं सोय.
बर. हे बघ असं सिस्टम आहे बघा इथं. सगळी लॉजिंग आहे. इकडं विश्रांती भवन जे दिसतंय, इकडं झोपायला जागा आहे. आता इकडं रूम भेटली आम्हाला एक. आणि आपला रंधे भैया मस्तपैकी हिरवगार वातावरण, मस्त थंडगार याच्यात फिरतोय. चला हनुमान दादाचं दर्शन घेऊयात आता. चलो इकडनं तिकडं, तिकडनं इकडं. हे बघा, जय बजरंगबली. चलो, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय हनुमान दादा, जय हनुमान दादा. हे बघा, घ्या दर्शन करून मित्रांनो पादुकांचं. जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय हनुमान दादा. बघा, जिथं हनुमान मंदिर असेल तिथं राम मंदिर तर शंभर टक्के राहतच. खाटू श्याम भगवान, राम सीताराम. बघू शकता मस्त असं वातावरण आहे इकडं. जे येतं आपलं पूर्ण मंदिर कशा पद्धतीचं आहे त्या पद्धतीचा नकाशा आहे इथं. बघू शकता पूर्ण मंदिर कशा पद्धतीनं बनवलेलं आहे. हे बघा, एक त्याची कॉपी थोडक्यात तुम्ही म्हणू शकता, मोठ्या मंदिराची छोटी कॉपी, डुप्लिकेट. एक नंबर सेम टू सेम मंदिर बनवलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जसं मोठं मंदिर आहे त्या पद्धतीचं आहे. <clears throat> म्हणजे ज्या मंदिरात मी उभा आहे त्याची छोटी कॉपी आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेळ्या खरेदी करायची असेल लवकरात लवकर संपर्क करा. काका इथं मस्तपैकी मंदिराचं हे करताय. <clears throat> शांत शांती घ्यायची मंदिराची, मंदिराच्या वातावरणात बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी आता. बघा, मंदिराच्या वातावरणात विश्रांती करणं त्याला बी नशीबच लागत. पैसे लाख कमिशन तुम्ही, पण हे सुख तुम्हाला फक्त या व्हिडिओद्वारे दिसू शकतं. I hope दिसतही असेल. चलो रंधे भैया, हो मस्त एकदम. बाय बाय. हो.